तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
दिवस उगवायला लागला आताशे, अजून काही दिसत नाही. त्यात आबाळ पण आले, लाल लाल दिसते बघा तिकडं. आणि ह्यांनी सकाळ सकाळ काम चालू केले. आज जरा गव्हाला पाणी दिलेला वापसा झालाय, म्हणलं मधनं अंतर आहे असं, त्यामधनं एक एक वळ हरभरा लावून घ्यायची होती, त्यांनी सकाळ सकाळ चालू केले. बरं ती हे हो पिन सापडली.
हा सापडली का?
हां हां
गोल सापडली का?
सापडली.
कुठं सापडली का?
आता आपण गव्हाचं बी थोडं राहिलेलं होतं ना त्यात ना, ते चालवत होतो का खाली, तिथं सापडली बहुतेक.
हां, ती गव्हात होती का?
खाली गेली ती, गव्हात नाही, खाली खाली.
बरं बरं, आईला फोन करून आईलाच म्हणलं पडली म्हणून. बघू. हां ठेवा, नीट ठेव.
टाकून द्या की मग लगेचच.
आता राहू दे, आता चालतंय ना, परत बघू.
बरं बरं राहू द्या. लय सकाळ सकाळ चालू केलं.
मग काय करते, काम उरकायचे.
गार दैवार पडलंय हो आज, ह्याच्यात नाही दिसत पण बघा ना सगळं धुकं धुकंच पडलंय.
दुःख म्हणजे धुरकट धुरकट दिसते, पण आबाळ आहे की.
आबाळ बी हाय, धुकं बी पडलंय.
हां गारवा आहे जरा.
पण आज पानांवर दैवार अजिबात नाही.
ते आबाळ असल्यामुळे जायवर नाही, ज्या दिवशी आबाळ नसतं त्या दिवशी जायवर पडत, असं असतं.
त्या दिवशी दैवार असतं.
गहू कसा दिसतोय आपला?
बी गहू लय भारी आलाय आता.
गहू भारी दिसतोय.
भारी दिसतोय.
असा गहू नव्हता आला ह्या रानात कधी काय
नाही आता चांगला आलाय, खत टाकलाय ह्याला.
म्हणजे आपल्या शेणखत
शेणखत तीच की, शेणखतच की. वरडोस म्हणाय आपण, वरडोस म्हणतो त्या भेसळ खताला, <laughs> रासायनिक खताला.
चांगला आता पुंचकं पुंचकं चांगलं दिसायला लागलं.
चांगलं दिसायला लागलं आता.
आता हे हरभरा लावायचा म्हणजे आपला कशासाठी, खायपुरता झाला आपला घरी, खालच्याचा विश्वास नाही काय असं आहे.
खायापुरता झाला बाद झाला, ते खालचा काही विश्वास नाही.
मजूर मिळत नाही, खुरपान टुरपान होत नाही ते.
तरी वर्षाला आपलं
बरं एकट्या माणसाने किती खुरपावं, एकट्या बाईने किती खुरपावं, एकट्या माणसाने जरी काय करावं, किती करून करून किती कामं करावे.
4-5 पाहिलं तर लागतंय की.
आता झालं ही तुरी काढायला येईल, ही तुरी काढायला कोण भेटते का नाही, नाही तर आपल्यालाच काढायचं आहे.
मला नाही जमायचं हाताने वाढायला.
मलाच काढावं लागणार आहे एकट्याला. खना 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 खना
काय एकट्याला होत असतं वेळ, कामं तुमच्या मागं मरणाचे दिसत नाही म्हणून काय झालं. हा
घ्यावं एवढं पटकन.
हा घ्या.
घेऊ का, चालू करू का?
हा ही एक सोपं काम झालं या यंत्र आणल्यामुळे, नाहीतर याला वाकून कंबरच जाती लावायला. मोहरी सुद्धा आपण एक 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 ठेवलेली.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. आणि सौम्या मला लागला हाका मारायला परत, तर अजून एकदा त्याची हाक ऐकू आपण सौम्याची. सौम्या, हा अजून एकदा हाक मार रे सौम्या. सौम्या, ए सौम्या, सोम्या एकदा हाक मार रे, सोम्या हाक मार रे एकदा, एकदा एकदा अजून एकदा. हा हा <laughs> कसं आहे बाळ माझं? <laughs> हा बोलवते मला, बोलवते. सोडायचे काय? दोघींना बांधलं इथं. सोम्या लागला प्यायला. गट्टू गुड बॉय. ह्यांची स्तुती केली ना ह्यांना लय बरं वाटतं. गट्टूची स्तुती केली की गट्टू माझ्याकडे येतो आणि उडी मारतो लगेच अंगावर. आता कसं उडी मारतोय बघा, आता आता कसं उडी मारतोय बघा, कसं उडी मारतोय. ई अरे मार की उडी, उडी मार. <laughs> चल मार उडी गट्टू, उडी मार, मार उडी. हा हे आमचा गट्टू आहे असा. अरे बापरे, हे जे नकच बेकार आहे ते बघले, फाडतंय नकल का बेकार आहे त्याची, हसवा लावणी नका आहे त्याची. चल हा, चल चल चल. हा सोम्या रोज हाका मारतो. हा
गव्हाकडे नाही न्यायची.
काय गाय नाहीत गव्हाकड, सोम्याला बांधायचे त्याला, ते पियत आहे म्हणून थांबलोय मी, त्याला बांधून टाकू.
काय चालू आहे?
आपल्या भारतामध्ये ना एक आहे बघ, एखादा माणूस काम करत असेल का नाही, दुसरं येणार म्हणणार, त्याला दिसतं सगळं काय करताय. आता मी सध्याला काय झालं, ही रबर झाली ती जुनी बंद करायची, तर त्याच्यामुळे तिथनं पाणी गळतंय, नवीन रबर टाकायला लागलो.
बर,
ही अशी पाणी गळायचं बंद होईल, एवढंच आहे, बाकी काय एवढंच काम करतोय सध्या तरी. तुमचं काय अजून काम आहे का?
कामाला येते तशी, कामाला येते म्हणलं.
सांगा मग. तिथं लाल मुंगी यायच्या का?
चावतेला बंद बंद हे टाक त्या तिकडे एक आहे.
अजून कुठं कुठं गळतंय का पाणी? तिथं एक आहे ना,
तिथं इथं नाही माहिती मला. तिकडे तिकडे शेतलं पाणी आहे.
ठीक आहे, इथनं गळलंयच की का? हिथनं गळलंय,
ती
हिथनं पण गळलंय की
इतकं नाही कळत इथनं.
नाही ना?
तिकडे तिकडे गळतंय पलीकडे.
थांब मला बघू दे. इथं बंद करायचं रबर आहे का? आहे की रबर का इथं?
नवीन टाकलाय.
नाही
जुना आहे.
नाही, नवीनच आहे की, नवतोय.
मी म्हणते तर पाणी गळतंय तिकडं
कुठं? इथं?
त्याच्या पलीकडे
इथं नाही का गळत?
ना.
हो, तिथपर्यंत पाणी गेलंय की.
हिथनं इकडे ड्रिपर इकडं आहे.
कुठं गळतंय मग?
हा तिथं.
इथं जुना आहे का? जुनाच आहे.
जुनं, हा जुनंच आहे ते. चालू मध्ये बघा, लाकडं खाऊन ठेवा म्हणजे खुणा करून.
लगेच कापलं होई.
आयला नवीन रबर आहे अभि.
मग
नवीन आहे नवीन.
मग कसं काय तिथं पाणी इतकं गळतंय?
काय माहित आता. रबर बी संपली की का? हा
लबर कापून ठेवलं ना, लबर संपला.
अरे देवा,
आता काय करायचं र देवा.
कसं ग मग?
<laughs>
हा
खरंच म्हणताय काय?
खरंच संपली हो. हा बघ दिसतोय का तुला एखादा तरी?
अवघड गणित झालं मग. टेकअप टाकून बंद करावं लागेल नळी.
तसं करायचं का मग?
मग आता काही इलाज नाही.
बरं घे घे नळी एखादी घे. पण एवढ्या ह्याच्यातच होती ना, दुसऱ्यात नव्हती ना कशात?
नव्हती.
झालं संपला विषय.
बरं मी बघून येते अजून, थांबा.
बरं बघ एकदा घरनं बघून ये, पटकन घेऊन ये. मी बसतो इथं.
काय काम आहे इथं बसायचं? हुडकून आणायचं, हुडकून आणायचं.
आता मग काय का गव्हाची मोजणी करतो. जा जा गहू मोज.
<laughs> लय आगाऊपणा करताय. किती भरला गहू?
मोजला की ह्या बोताला 1000 ठोंबायचं.
किती? आपण 1002 होतं, तुम्ही 2 कुठं हुकवलं?
1000 आहे तू मोज दे रबर दे पटकन.
<laughs> बापू आला पाणी घेऊन प्यायचं. मोजणार आहे, मोजणार आहे मी खऱ्यानेच.
मोज झालं. अजून बघ, अजून आहे का?
काय रे
एवढीच रबर आहे दोन आहे ते ना. अजून बघू पटकन कशात बघू ना अजून कुठे.
त्यात आहे का बघा आधी त्या पिशवीत.
तर आपण चालू आता मोटर चालू करायला. आणि पानं घेतले ते एक नट घेतलाय. तिथनं वरनं निघत होतं का, उसळी मारत होतं का पाणी, तीनच नट टाकले होते. आणि जिथे एक नट बसवला नव्हता तिथनं पाणी गळत होतं, तिथं नट टाकून द्यायचं, नट बोल्ट, जे पाणी गळायचं नाही. गव्हाला अजून गार करायचं सगळं, कारण हरभरा आज लावलेला आहे आपण. ते गार झाला की उगवून येईल चांगला, हरभरा होईल आपल्याला. नट बसवून आवळला चांगला. आता मोटर चालू करू आणि बघू काय होते, किती गळते. तिथनं थोडं जरी लिकेज जरी कमी झालं ना तरी बरं, पहिलं लईच गळायचं. मोटर चालू झाली. तर इकडं बघू, अजून पण लिकेज आहेच. ह्याचा अर्थ टाळी दुसरी टाकावं लागणार आहे. ठीक आहे, ही टाळी, ही जी रबरी टाळी असते का, ती बदलावं लागणार आहे. परत आणून टाकू वाटलं असतं. पण बऱ्यापैकी कमी आलं, लय कमी आलं. एवढं लिकेज राहिलं तर काय अडचण नाही बरं का, पण कशाला बदलून टाकू टाळी आपण. गव्हावर पाणी घेतलं आता. पाणी चालू झालं ड्रिपवर व्यवस्थित. आणि मी चेक पण करतोय कुठं पाणी पडतंय कुठं नाही. सगळं चेक झालं म्हणजे मग सुकत नाही गहू, काय नाही. नाहीतर मग कसं एखादा ड्रिपर जर बंद पडला तर गहू तिथं सुकून जातो आणि मग उशिरा कळतं. त्यापेक्षा आता चेक करतो. मोकळ्याला पण व्यवस्थित पाणी तिथं पडतंय का नाही ह्याची खात्री घेतली, कारण की ह्याला फळ लागलंय चांगलं आता.
हरीला फोन लावलाय मी, त्याची मजा करू जरा. चालू आहे रिंग. कामात असेल एखाद्या वेळेस. फोन काय उचला ना. रेल्वे बी आली त्याच्यात.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती.
कामात आहे बहुतेक. Hello hello.
हा बोला.
अरे कुठं आहे हरे?
हाय की घरी.
अरे लग्न किती वाजता येते, काय भानगडी?
लग्न संध्याकाळी येते 7-8 वाजता.
जेवण कधी आहे लगा?
दुपारनं फोन करतो मी तुम्हाला.
मी लगा 2 दिवस झाला जेवलो नाही लगा.
काय घातली? काय करतो मी, तिथं चालू झालं की फोन करतो लगेच.
म्हणलं लग्नात जेवायचंय लगा.
4 वाजता होईल की चालू जेवण.
मग तू बी उपाशीच आहे का रे?
अरे बाबा, मी काल रात्रीपासून उपाशी आहे.
अयो लगा, तुझी माझी एकच गत आहे लगा लगा.
मग हो.
म्हणलं लगा लग्नात लाडून अजून तुला सांगतो.
पुऱ्या, लाडू, गुलाबजामुन काहीतरी असेल की बघावंच लागणार आहे.
मग 2 दिवस झाला लगा मी तर जेवणच केलं नाही.
<laughs> चालतंय चालतंय चालतंय, मग करू आज कच्च जेवण.
लगा पोट फुटून फक्त बरं का.
नाही नाही, एवढं कशाला.
हा.
आजच्या दिवस दुपारी एकदा जेवून संध्याकाळी परत जेवू 10 वाजता.
बरं तसं करू लागा.
दुपारी जेवण चालू झालं का लवकर जेवू आपण.
हा.
आणि परत मिरवणुकी चालू झाली, मिरवणूक संघ झाल्यावर परत लग्न भाषण बिषणं झालं, परत जेवू संध्याकाळी अजून.
होय लगा, पण मग मी तुझ्या बरोबर मला राहावं लागेल लगा हो.
<laughs> चालतंय की.
हा.
होय.
पहिल्यांदा काय करू ऐक.
काय? हा.
पहिल्यांदा तोंडाला रुमाल बांधू.
नाही नाही, काय नाही ते म्हणत, मी आहे की.
ए नाही, मला लाज वाटते लगा.
कशाच काय तिथं काय आपल्याकडे काय लक्ष काय हारीकडे लसण इकडे आहे का काय खाते ते म्हणून.
माझ्याकडे ध्यान देते तिला का लोक लय.
नाही, ते तसं करत नाही ते.
आणि मग तोंडाला रुमाल बांधून खाऊन परत मग एकदा आयटीत जाऊ, मग असं टाईट कपडे घालून.
<laughs> चालतंय, कपडे बदलून येऊ.
हा, तस करू.
<laughs> हा, हा, हा.
हा.
या.
बर बर बर. मग कधी मिरवणूक ही कधी आहे त्याची वरात ही?
4 वाजता आहे, 4 वाजता या, मी फोन करतो मिरवणूक लागली.
बरं बरं. जेवण कधी चालू आहे तिला का?
होतं की चालू दुपारनं.
बरं, काय काय आयटम बनवले ते ध्यान बघ की का.
नाही काय बघितलं मागाशी मी जाऊन, पण नुसतं चालू होता, मी काय बघितलं नाही काय काय आहे ते.
बर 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 बर. चालतंय, मला कर फोन हो.
जेव जेव बिवू नका, जेवू नका.
हा. हे मी काल 2 दिवस झाला उपाशी यायला का रे.
चालतंय या.
तू बी आहे ना?
मग
बर बर बर, चालतंय चालतंय.
हळदीला.
गायींना पाणी पाजायचे, गाई सोडल्या आणि नेमकी मोटर बंद झाली गायींचं पाणी भरायसाठी. झालं, परत बाप्याला चालू करायला लावलं मी, मोटर काय चालू झाली नाही. म्हणलं आता त्यांना जंगलात विहिरीत न्यावं म्हणलं पाणी प्यायला. आज आबाळ नाही काय नाही.
गाई गाई येते ना पाणी पिऊन मागं.
ही म्हातारी गाय येईल, पण त्या पुढच्या भावानीचा विश्वास नाही.
लय काटन कुटन हायचं तिकडे.
थांब इथं, मी आलो त्यांना पाणी पाजून घेऊन येतो. काय करते, फ्यूज उडती मोटर? बरं ते फ्यूज तार घेऊन ये, गाई परत देतो तुझ्याकडं आणि तुम्ही घेऊन जावा, मी मोटर चालू करून येतो. इथं बाकीची बी गुरं आली ती पाण्यावर, दुपारचा टाईम आहे ना. म्हातारी गाई स्वाम्या आड, स्वाम्याने दाव्यावर पाय दिलाय म्हातारी गाईच्या. आता तिला निघतंय का नाही कोणास ठाऊक, चिखलात बुडला असणार आहे दावं. निघलं निघलं, चला चला चला. गट्ट्या पण खाली आहे. झालं पाणी पिऊन. चला हे चला स्वाम्या चल. मी आलो इथं आणि मी यायच्या आधीच हरी जेवण करून बसलाय. त्याला म्हणलं होतं थांब म्हणून, पण त्याचा दोनदा जेवायचा इशारा आहे. बरं असू द्या.
नाही नाही नाही,
मग माझ्या आधी जेवण का केलं?
जेवण केलं आता मागाशी भूक लागली होती आमचे जरा दुसरे मित्र होते, चला म्हणले मग गेलो.
बरं असू द्या आता, अजून एकदा बस, चल अजून एकदा बस आता.
मी उशीर केला ह्यांनी यायला. बसतो की तुमच्या बशी का जेवाय नाही जेवाय दिदी बघितली का?
हा चला. डिरी लय खाल्लं काय घ्या, अरे लय खाल्लं रे.
दिदी दाखवायला लागला होता डायरेक्ट माझी.
डिरी दाखवायला लागला अरे. अयो अयो काय करणार. तर हे आले सबस्क्रायबर आपले. गाव कुठलं तुमचं?
मी किल्लारी लातूरचा.
किल्लारी लातूरचे ते. आता कुठं असता तुम्ही?
मी जर्मनीला असतो.
जर्मनीला असता. आमचे योगेश व्हिडिओ बघता का नाही?
हा, त्यांचे पण आणि तुमचे पण व्हिडिओ बघतो दोघांचे पण.
बर बर, लग्नाला आलो.
खूप चांगले व्हिडिओ असतात आणि माझं सौरभ.
काय नाव आहे?
हा धन्यवाद.
सौरभ सौरभ.